नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी 2024-25 प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. हा पेपर एकूण 60 गुणांचा आहे. प्रश्न 1 ते 3 तोंडी परीक्षेसाठी असणार आहे आणि प्रश्न 4 ते 13 हे लेखी परीक्षेसाठी असणार आहे. तोंडी चाचणी प्रश्न पहिला, मे महिन्याच्या सुट्टीत तुझे घर किंवा परिसरात घडलेला कोणताही प्रसंग किंवा घटना 5 ते 6 वाक्यात सांग, 2 गुणांसाठी. प्रश्न दुसरा, तुला माहीत असलेल्या कोणत्याही एका लोकगीताच्या 4 ओळी म्हण व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. कोणत्याही 3 प्रश्नांची उत्तरे सांगायची आहेत 3 गुणांसाठी. प्रश्न तिसरा, खालील उतारा वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. त्या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओ थांबवून उतारा व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्न अ, दिलेल्या उताराचे समजपूर्वक वाचन कर, 2 गुणांसाठी. आ, वरील उताराला योग्य शीर्षक सुचव, 1 गुणासाठी. आणि ई प्रश्न, तुला आवडणाऱ्या कोणत्याही एका खेळाबद्दल माहिती सांग, 2 गुणांसाठी. लेखी चाचणी प्रश्न चौथा, खालील उतारा वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही, 7 गुणांसाठी. या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे आणि त्यावर आधारित अ प्रश्न, वरील उतार्यात कोणत्या कलेचा उल्लेख आला आहे ते लिही, 1 गुणासाठी आहे हा प्रश्न. आ प्रश्न, उत्तरे लिही, 2 गुणांसाठी. युरेका या ग्रीक शब्दाचा अर्थ आणि 2 न्हाणीघर या शब्दासाठी वापरला जाणारा इंग्लिश शब्द. ई प्रश्न, कारणे लिही, 2 गुणांसाठी. लेखकाला आनंद झाला कारण लेखकाच्या मूर्तींना बिलकुल तडे जात नव्हते म्हणून लेखकाला आनंद झाला. 2, आर्किमिडीज हे साध्या वाटणाऱ्या गोष्टीतही शोध घेत राहायचे कारण त्यांना हवं होतं ते तत्व शोधण्यासाठी ते साध्या वाटणाऱ्या गोष्टीतही शोध घेत राहायचे. ई प्रश्न, ज्या प्रसंगामुळे तुला खूप आनंद झाला असा तुझ्या आठवणीत असलेला कोणताही एक प्रसंग 4 ते 5 वाक्यात लिही, 2 गुणांसाठी. स्वमताचा प्रश्न आहे हा. प्रश्न पाचवा, खालील चित्राचे निरीक्षण कर व 5 ते 6 वाक्यात त्याचे वर्णन लिही, 3 गुणांसाठी आहे. त्या ठिकाणी चित्र देण्यात आलेले आहे. आपण संपूर्ण उत्तरांसहित व्हिडिओ नंतर अपलोड करणार आहोत. प्रश्न सहावा, खाली दिलेल्या सूचनेनुसार प्रश्नांची उत्तरे लिही, 5 गुणांसाठी. चित्र दिलेले आहे आणि वरील चित्रात दिसणाऱ्या प्रसारमाध्यमांपैकी तू जास्तीत जास्त कोणत्या प्रसारमाध्यमाचा वापर करतो ते लिही.
आपण त्या ठिकाणी लिहिलेलं आहे संगणक, मोबाईल. तुम्ही ज्याही प्रसारमाध्यमाचा जास्त वापर करत असाल त्याचे नाव लिहायचे आहे. हा प्रश्न, खालील मुद्द्यांच्या आधारे तुलना कर 2 गुणांसाठी. प्रसारमाध्यमांचे फायदे आणि प्रसारमाध्यमांचे तोटे यांची तुलना करायची आहे. ई प्रश्न, मोबाईलच्या अतिवापरामुळे सध्याच्या तरुण पिढीचा मोठ्या प्रमाणात तोटा होत आहे. या विधानाशी तू सहमत आहेस? हो, नाही, सकारण लिही. पहा, सहमत असाल तर हो लिहायचं आहे आणि त्याचं कारण लिहायचं आहे, आणि सहमत नसाल तर नाही लिहायचं आहे आणि त्याचे देखील कारण लिहायचे आहे. प्रश्न सातवा, खालील कविता वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही 7 गुणांसाठी. कविता देण्यात आलेली आहे. बिनभिंतीची हुगडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्टी करू. अ कवितेत वर्णन केलेली शाळा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? योग्य पर्यायाला गोल कर 1 गुणासाठी. पहिला पर्याय बरोबर आहे, भिंत व छप्पर नसलेली निसर्गाची शाळा, म्हणून आपण पहिल्या पर्यायाला गोल केलेले आहे. हा प्रश्न, कवितेतील खालील अर्थाची ओळ लिही. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या रागीट, चिडखोर अशा विविध स्वभाव असणाऱ्या व्यक्तींना न घाबरता सामोरे जाऊ. उत्तर, चिडत्या डसत्या मधमाशांशी जरा सामना करू. ई प्रश्न, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या कोणत्याही 2 जोड्या लिही 2 गुणांसाठी. गुरु, करू, ओहळ, मोहळ. ई प्रश्न, पऱ्हा या कवितेत आलेल्या शब्दासाठी समानार्थी शब्द लिही. आणि उ प्रश्न, लाखो इथले गुरु या काव्यपंक्तीतून कवीला काय सूचित करावायचे आहे ते लिही. प्रश्न आठवा, खालील कवितेच्या ओळी तुझ्या शब्दात पूर्ण करून लिही 4 गुणांसाठी. वारा वाहे, 2 पाऊस आला, 3 झाडे झाली, तळ्यात उमटे. या कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या आहेत. प्रश्न 9, खाली दिलेल्या विषयांच्या आधारे संवाद तयार कर व लिही 4 गुणांसाठी. तू शाळेत गैरहजर असल्यामुळे तुझ्या पालकांना शाळेत बोलावले आहे. वर्ग शिक्षक व तुझ्या पालकांमध्ये झालेला संवाद लिही. 4 गुणांसाठी हा संवाद लिहायचा आहे. त्यानंतर आहे प्रश्न 10वा, खालील बातमी वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही 4 गुणांसाठी आहे. ऊसतोडणी मजुरांच्या मुलांचा शाळेत वाजत गाजत प्रवेश. सांगली, दिनांक 15 जून, ज्ञानमंदिर प्रशाला, सांगली. या ठिकाणी बातमी देण्यात आलेली आहे. अ प्रश्न, दिलेल्या बातमीत वार्ताहराने समाजातील कोणत्या समस्येचा उल्लेख केला आहे ते लिही. ऊसतोडणी मजुरांची शाळाबाह्य मुले. आ प्रश्न, ऊसतोड मजुरांच्या मुलांना शाळेत आणण्यासाठी राज्य शासनाने कोणती चळवळ सुरू केली आहे? त्याचे उत्तर आहे बालरक्षक चळवळ सुरू केली आहे. ई प्रश्न, तुझ्या परिसरातील शाळाबाह्य असणाऱ्या मुलांनी शाळेत यावे यासाठी तू काय करशील? 4 ते 5 वाक्यात लिही 2 गुणांसाठी.
प्रश्न 11वा, दिलेल्या सूचनेनुसार खालील प्रश्न सोडव 5 गुणांसाठी. त्यातील अ प्रश्न, खालील वाक्यात रिकाम्या जागी पर्यायातून योग्य वाक्प्रचार निवडून लिही. वाक्य आहे, विद्यार्थ्यांची मस्ती चालू असताना वर्गात वर्ग शिक्षकांनी प्रवेश केला, हे पाहून साऱ्या विद्यार्थ्यांचे धाबे दणाणले. त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे. आ प्रश्न, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही 1 गुणासाठी. समाजाची सेवा करणारा समाजसेवक. ई प्रश्न, अग्नी या शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही तो लिही 1 गुणासाठी. बघा, आग, वन्ही आणि जाळ हे अग्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. व्योम हा समानार्थी शब्द नाही, म्हणून आपण चौथ्या पर्यायाला गोल केले आहे. ई प्रश्न, खालील वाक्यात योग्य त्या ठिकाणी विरामचिन्हांचा वापर करून वाक्य पुन्हा लिही. शाब्बास, चांगले काम केलेस. 1 गुणासाठी. बघा, उद्गारवाचक चिन्ह त्या ठिकाणी द्यायचे आहे. उ प्रश्न, शरीराच्या अवयवावरून एक म्हण लिही. म्हण आहे, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. तुम्ही दुसरी म्हण देखील लिहू शकता. प्रश्न 12वा, खालीलपैकी तुझ्या परिसरातील कोणत्याही एका व्यावसायिकाची अथवा परिचयातील व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी 5 प्रश्नांची प्रश्नावली तयार कर. व्यावसायिक चालतील कुंभार, भाजी विक्रेता, रिक्षाचालक, चित्रकार आणि त्यांच्या व्यवसायावर आधारित 5 प्रश्न तयार करायचे आहेत. प्रश्न 13वा, दिलेल्या सूचनेनुसार खालील प्रश्न सोडव 6 गुणांसाठी. त्यातील अ प्रश्न 1 गुणासाठी आहे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप लिही. रमाने बागेतील फुले वेचून आणली. हा प्रश्न, खालील वाक्यातील विधेये ओळखून लिही. आम्ही भारताचे नागरिक आहोत. ई प्रश्न, खाली दिलेल्या कोणत्याही 2 अव्ययांचा वापर करून 2 वाक्य तयार करून लिही. नेहमी आणि वर वाह. ई प्रश्न, वाक्यातील लेखन नियमानुसार अशुद्ध असलेले शब्द शुद्ध करून लिही 2 गुणासाठी. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण संपूर्ण उत्तरांसहित व्हिडिओ अपलोड करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.